नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे सर्वत्र जयंती साजरी. नवी मुंबईतील ऐरोलीमधील सेक्टर नंबर 3 येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष Nilesh Bankhele यांच्या मार्गदर्शनाखाली शिवनेरी मित्रमंडळाच्या वतीने संपूर्ण परिसर भगवामय करून भव्य अशी शिवजयंती साजरी केली.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेनेचे राज्याचे सचिव विनोद पार्टे, महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचे राज्याचे उपाध्यक्ष व माथाडी चर्मोद्योग कामगार सेनेचे राज्याचे सरचिटणीस दिनेश पाखरे, उपविभाग अध्यक्ष विनोद शिंदे, शाखा अध्यक्ष सचिन कर्नाळे, ऐरोलीचे माजी नगरसेवक राजू पाटील, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. उपशहर अध्यक्ष Nilesh Bankhele, शाखा अध्यक्ष निखिल थोरात व अन्य शिवनेरी मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांचे स्वागत केले.
जय महाराष्ट्र. आज तिथीप्रमाणे आपली शिवजयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची 19 तारखेला शासकीय बी शिवजयंती असते आणि तिथीप्रमाणे दोन्ही बी शिवजयंती ही महाराजांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी महत्त्वाची. तसं तर बघायला गेलं तर 365 दिवस ही जयंती झाली पाहिजे.
तसंच सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला पक्षाला आदेश दिले, तेव्हापासून आम्ही ही शिवजयंती साजरी करतोय. विविध कार्यक्रम असतात, छोटे मोठे पवाडे असतात आणि राजांचा जयंती असताना कोणतीही चुकीची गाणी वाजली नाही पाहिजे, चुकीच्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे. समोरच्या समाजाला, नवीन पिढीला चांगले विचार आणि चांगली माहिती प्रबोधन झाली पाहिजे. त्या दृष्टीने आपण ऐरोलीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून ही शिवजयंती आपण साजरी करत आहे. आता तुम्ही पाहत असाल, संभाजी महाराजांचा जो चित्रपट निघाला तो चित्रपट नाही तर जिवंत भारताला की काय प्रकार घडला आणि कसा घडला आणि इतिहास कसा रुजला लोकांमध्ये, नवीन पिढीला हे गरजेचं होतं. आणि खूप मी बोलतो मनापासून आभार माने ज्यांनी हा चित्रपट उदयाला आणला आणि नवीन पिढीला महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर लोकांना हा प्रदर्शित करून माहिती मिळाली की भारतामध्ये महाराष्ट्राच्या मातीतले राजांनी काय केलं. त्या दृष्टीने हा चित्रपट खूप महत्त्वाचा होता आणि याच्यामुळे संस्कृतीवर बदल पडत चालला, तरुण पिढीवर वेगळे विचार चालले. आणि आता तुम्ही बघत असेल जयंतीला उत्साहाने सगळी तरुण पोरं आणि बाहेरची बी परप्रांतीय लोकं बी महाराजांचं दर्शन करून जात आहेत. मी युवा पिढीला एवढंच सांगेन की सगळ्यांनी इतिहास जपा, आपली संस्कृती जपा, कुणावर टीका करू नका. जाती पलीकडं आपण सगळे एकत्र आहे आणि भारत एकत्र आहे आणि एकत्र राहावा या पद्धतीने सगळ्यांनी एकत्र राहावे असे मी इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सांगतोय.
खरं तर आपले प्रत्येक सण हे महाराष्ट्रामध्ये तिथीप्रमाणे साजरे होतात, त्यामुळे शिवजयंती हा आपला एक सणच आहे महाराष्ट्राचा. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 13 सेक्टर 3 यांच्या वतीने आम्ही प्रत्येक वर्षी Nilesh Bhankele साहेब यांच्या नेतृत्वाखाली आहे शिवजयंती उत्सव तिथीप्रमाणे इकडे साजरा केला जातो. दिवसभर अनेक कार्यक्रम होतात, लहान मुलांचे कार्यक्रम होतात आणि एकदम पारंपरिक पद्धतीने आम्ही इथे शिवजयंती साजरी करत असतो. आता नुकताच छत्रपती संभाजी महाराजांच्यावर छावा हा चित्रपट आलेला आहे. तर आता आमचा मानस आहे की शिवजयंतीनंतर आम्ही सेक्टर 3मधले जे आपले बालगोपाल आहेत त्या लहान मुलांना आम्ही छावा चित्रपट ज्यांनी बघितला नाही आम्ही मोफत आमच्या पक्षाच्या वतीने लवकरच दाखवणार आहोत. आणि जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांना माहिती आहेत, पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहाससुद्धा लहान मुलांना कळावा, त्यामुळे आम्ही छावा चित्रपट लवकरच सर्वांना मोफत दाखवणार आहोत.
Bureau report, Prabodhandisha News Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.